रोज आपण नाशिकमधले जवळजवळ 800 पेक्षा जास्त आणि नाशिकमधले आणि जिल्ह्यातले 1000 मंदिरे एकत्र केले. आणि त्याचं एक मुख्य कारण आहे की आपल्या प्रत्येक मंदिराच्या आरतीची वेळ वेगवेगळी. तुम्हालाही विनंती करेल की याची पण आरती संध्याकाळी 7ला करा. काही अडचण येत असेल तर थोडं त्याला कसं बाजूला करता येईल ते पहा. म्हणजे तुम्ही कुठे मालेगावला असेल, नाशिकला असेल, धुळ्याला असेल, औरंगाबाद, 36 जिल्ह्यात आपण हे काम चालू केलेलं आहे. 15 जिल्ह्यात चांगल्यापैकी काम सुरू झालेलं आहे. हे झालं मंदिरांचं. मंदिरांच्या बहुतेक आरतीची वेळ नाशिकमध्ये 80% 7 वाजेची आहे. म्हणजे गोदा आरती पण तुम्हाला माहिती आहे 7 वाजेला होते. म्हणजे हा एक मोठा आपला अचिव्हमेंट आहे. 2, आपण समजा मंदिरात यायला जमत नाही, घरी आहे, मग त्यावेळेला काय करा, दिवाबत्तीची पण वेळ 7 वाजेची ठेवायची, त्याच्यात अजिबात बदल नाही. 7 म्हणजे 7, मग 1 मिनिट इकडे तिकडे नाही. आता याचे छोटे काही उदाहरणं देतो, चुकीचे असेल बरोबर मला माहीत नाही, पण जसं मुस्लिम समाजामध्ये 5 वेळची नमाज ठरलेली, जगात कुठेच वेळ ठरलेली नमाज म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला गरजेच्या आहे, कारण आपली एकी नाही आहे. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की आपल्यामध्ये एकी नाही, एकी नाही. एकी आणण्यासाठी तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि एकाच वेळेला आलं पाहिजे, तरच एकी निर्माण होईल. हळूहळू आपण सुरुवात केली, मिलिंद भाऊचे पण मार्गदर्शन आम्हाला त्याच्यामध्ये राहतं. आज ठरवून जायचंय की आजपासून रोज संध्याकाळी बरोबर 7ला, नाही जमलं यायला तर त्यावेळेला मात्र घरी करा. हळूहळू बऱ्यापैकी, म्हणजे मी संख्या मला सांगता येणार नाही ती, कारण मंदिरांचं आपण ग्रुप केलेलं आहे, पण घराघरामध्ये संध्याकाळी 7 वाजेच दिवा लावणं आहे, मग ओंकार म्हणा, समजा कोणाला रामरक्षा येत नाही, हनुमान चालीसा येत नाही, रामरक्षा पाठ करा, नाही जमत आहे पण ओंकार मंत्र तरी 3 मिनिट, फार वेळ नाही, धर्मासाठी 3 मिनिट. आता याच्यातलं एक आणखीन मुख्य कारण सांगतो, ही जी 7ची वेळ आहे ही तुमच्या मनामध्ये कोरून ठेवा आपल्या धर्मयोद्ध्यांसाठी. धर्मयोद्धे कोण? ते या मंदिराचे जे काम पाहत आहेत, अतिशय अडचण आहे, मला सगळं माहिती आहे इथल्या मंदिराची परिस्थिती काय, हे लोक काम करतायत. मग यांच्यासाठी काय मागायचं देवाकडे? यांचं शरीर चांगलं राहिलं पाहिजे, यांचं मन चांगलं राहिलं पाहिजे आणि यांच्याकडे इतका पैसा आला पाहिजे की यांनी हात मोकळा करून लोकांना, ह्या 3 गोष्टी आपल्या योद्ध्यांसाठी देवाजवळ मागायच्या. त्यावेळेला तुमचं वैयक्तिक काही देवाजवळ सांगू नका, हात दुखतो, पाय दुखतो, बायको त्रास देते, मुलं होत नाही, तर त्याऐवजी योद्ध्यांसाठी मागा. ही तुम्हाला आज विनंती आहे. जय श्रीराम.